वासना एक हृदयस्पर्शी कथा आभा आता तुझा आम्ही एक ऐकून नाही घेणार समजले वय वाढत चालले आहे तुझे आज येणारे स्थळ खूप चांगले आहे त्याला नकार देऊ नकोस आई अगं पण मला नाही करायचं लग्न इच्छा नाही होत माझी लग्न करण्याची आभा बास आता खूप ऐकून घेतलं तुझे निखिल खरंच छान मुलगा आहे तुला तो समजून घेईल आता आईपुढे आबाचे काही चालणार नव्हते ती गप्प बसली तिला लग्नाची मुळात भीती वाटत होती पण कोणाला सांगितले तर आपल्याला वेड्यात काढतील म्हणून ती काही कोणाला बोलत नव्हती आता तयार होऊन मग पुढचे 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 पुढे बघू म्हणत आबा तयारीला लागले आज तिला पाहायला येणारा निखील दिसायला स्मार्ट होता त्याचा स्वतःचा टुरिझम बिझनेस होता निखिल त्याच्या आईवडील आभाला पाहायला आले आभा चहा घेऊन आली छान दिसत होती निखिलला आवडली ती दोघांना एकत्र घरच्यांनी बोलून घ्या म्हणाले तसे आभाच्या रूममध्ये निखिल आणि आभा आले निखिल म्हणाला आभा मला तू आवडली आहेस पण तू तुझे तु मत बिंदास्तपणे सांग मला तू आवडली म्हणजे मीही तुला आवडावे असे काही नाही तसे काही नाही तुम्हाला नकार ना द्यावा असे काहीच नाही तुमच्यात पण मला बोलायचे होते थोडे आभा जे मनात आहे ते बोल काहीही किंतू न ठेवता निखिल खरं तर मला लग्न या गोष्टीचीच भीती वाटते मला समजून घेणारा जोडीदार हवा आभा का लग्नाची भीती वाटते तुला नाही माहीत पण मी मनापासून तयार नाही तुला मी आवडलो नाही का की तुझा कोणी बॉयफ्रेंड आहे नाही ना निखिल तसे काही नाही तुम्हाला नकार देण्यास काही कारण नाही ओके आभा मग माझ्यावर विश्वास असेल तर हो मन लागणार मी समजावून घेऊन तुला काही प्रॉब्लेम आहे तो सांग आभाला समजेना कसे सांगू याला की मला लग्नाची भीती का वाटते लहानपणीचा तो प्रसंग मला सांगू लागला आभा तू विचार कर मग उत्तर दिले तरी चालेल ओके म्हणत आभा आणि निखिल बाहेर आले दोघांच्या आईवडिलांनी त्यांना विचारले की काय ठरले तुमचे तसा निखिल बोलला माझा होकार आहे आभाची आई आभाकडे पाहत होती की ही काय बोलते आभाने होकार दिला असल्याचे सांगितले नाहीतर आईने तिला नकाराचे कारण विचारून भांडावून सोडले असते लवकरच आभा आणि निखिलचा विवाह झाला आज त्यांची पहिली रात्र होती आभा छान आवरून निखिलच्या रूममध्ये बसली होती पण मनातून प्रचंड घाबरली होती निखिलला कसे सामोरे जाणार आपण अशी धाकधूक तिला लागून राहिली होती निखिल आला आत आणि आभाजवळ बसला तिचा हात हातात घेतला म्हणाला आभा खूप सुंदर दिसतेस तू मग त्याने तिच्या चेहऱ्यावर आपले बोट फिरवू लागला तशी आभा पटकन बाजूला झाली अहो मला खरंच भीती वाटते मला स्पर्श करू नका अरे चिल आभा इतकी का घाबरतेस आणि हे सगळं नॅचरल आहे यात घाबरण्यासारखे काय त्यात तरी नको माझी तयारी नाही अजून ओके आभा तुझी इच्छा असेल तेव्हा मी तुझ्याजवळ येईन डोंट वरी थँक्स निखिल आभा बोली मग दोघे झोपी गेले आभाला वाईट वाटत होते पण तिचा नाईलाज होता भूतकाळातील गोष्ट तिचा पिछा सोडत नव्हती पुरुषी स्पर्शाला ती घाबरत होती निखिल खरंच समंजस होता पण किती दिवस आपण त्याची परीक्षा घ्यायची तो आता तिचा नवरा होता आणि बायको म्हणून तिचे कर्तव्य तिला पार पाडावे लागणार होते असेच पंधरा दिवस झाले पण आभा अजूनही निखिलजवळ आली नव्हती त्याने विचारले होते की आपण हनीमूनला जाऊन तुझा मूड ठीक होईल पण त्यालाही आभाने नकार दिला आता जवळजवळ महिना होत आला त्यांच्या लग्नाला निखिलने पुन्हा एकदा तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न केला पण आभाचा नकार तेव्हा तो रागात म्हणाला आभा तुला इतकी भीती वाटते तर तू लग्न का केलेस मी तुला जवळजवळ महिनाभर वेळ दिला तरी तू तु तुझ्यात सुधारणा ना, नाहीच करत मी पण माणूस आहे माझ्याही काही भावना आहेत आणि तुला नसतील तर जा आत्ताच्या आत्ता हे घर सोडून जा आभा रडू लागली म्हणाली आहो मी आई वडिलांसाठी लग्न केलं मला वाटले हळूहळू माझी भीती कमी होईल पण नाही झाले तसे काही तुम्ही जवळ आलात आणि स्पर्श केला की मला तो प्रसंग तसाच डोळ्यासमोर उभा राहतो मग किळस येते मग माझी इच्छा असूनसुद्धा मी तुमच्याशी एकरूप नाही होऊ शकत मला माफ करा माझा भूतकाळ माझी पाठ सोडत नाही म्हणूनच मी कितीतरी मुलांना नकार दिला निखिल तिच्या जवळ आला कसला भूतकाळ आभा मला सांग आभा सांगू लागली माझ्या वडिलांचे मित्र पंकज काका आमच्या घरी नेहमी यायचे आम्ही त्यांच्याकडे जायचो चांगला घरच्यांसारखे संबंध होते आमचे मी जेव्हा सहा सात वर्षाचे असेन एक दिवस त्यांनी मला चॉकलेट दिले आणि मांडीवर घेऊन मला खाऊ घालू लागले मी खात होते चॉकलेट आणि काका ओळखीचेच नेहमी घरी येणारे मला मुलीसारखे मानणारे त्यामुळं मी त्यांच्या मांडीवर बसले हे काही विशेष नव्हते माझ्या आईवडिलांसाठी मी चॉकलेट खात होते आणि काका माझ्या पाठीवरून हात फिरवत होते कधी पायाला हात लावत होते मला काही ते समजले नाही असेच काका दरवेळी काही ना काही खाऊ आणायचे त्यांनी एक दिवस आईबाबांचा लग्नाचा वाढदिवस होता घरी पाहुणे आणि ओळखीचे बरीच लोक आले होते पंकज काकाही होते मी बाथरूममध्ये गेले होते आणि फ्रेश होऊन बाहेर आले तसे पंकज काका बाहेरच उभे होते त्यांनी मला बाहेर येऊ न देता मलाही आतमध्ये दे, घेऊन गेले माझ्या तोंडावर हात ठेवत म्हणाले अजिबात ओरडू नकोस नाहीतर या बाथरूमच्या खिडकीतून तुला खाली ढकलून देईन मी लहान त्यामुळे घाबरून गप्प राहिले मग काका मला सगळीकडे किस करत होते मग मा त्यांनी मला पाठमोरे उभे करून माझी निकर काढून पुढे आभा बोलू नाही शकली निखिलने तिला तिच्या कुशीत घेतले आभा कसं सहन केलीस तू हे सगळं आणि मग आईला का नाही सांगितले काकांनी मला जिवे मारण्याची धमकी दिली होती हो किती नालायक माणूस होता तो आभा त्याने तुझे बालपण नासवले हो निखिल त्यानंतर मी त्या काकांसमोर जाणं टाळत होते किंवा ते आले घरी की मी बाहेर निघून जात होते पण आईला सांगायचे धाडस नाही झाले कारण काकांची धमकी मला आठवत राहायची मग त्याच वर्षी बाबांची बदली झाली मला खूप आनंद झाला नव्या ठिकाणी मी रुळले पण त्या पुरुषी स्पर्शाची भीती कायम मनात बसली म्हणून मी लग्नाला नकार देत होते माझा भूतकाळ मला विसरता येत नव्हता पण हे आईला सांगावे असे वाटले नाही मी एकटीच सहन करत राहिले रात्री घाबरून उठित उठत उठत असे तो प्रसंग आठवून आभा मला समजू शकतेस तू कोणत्या मनस्थितीतून गेली असतील पण मी आता तुझ्यासोबत आहे माझे प्रेम आहे तुझ्यावर आपण उद्याच मानस मानसोपचार डॉक्टरकडे जाऊ ते तुला यातून बाहेर काढतील मी तुझी वाट पाहीन आभा कारण या तुझी काही चूक नाही निखिल किती मोठ्या मनाने माटणाचे आहात तुम्ही मी तुमच्या माफीच्याही लायक नाही नाही आबा असे नको बोलू झोप आता दुसऱ्या दिवशी निखिल आबाला घेऊन डॉक्टरकडे गेला आभाची ट्रीटमेंट सुरू झाली आणि हळूहळू आबा यातून बाहेर आली निखिलची साथ आणि प्रेम यामुळे आभाचा संसार फुलला काही पण काही काळ तिच्या भूतकाळाच्या आठवण तिला त्रास देत राहिली पण निखिलने तिला सांभाळून घेतले